नमस्कार. सरळ आणि सोप्पी Bhagavad Gita या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे 96. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला 11वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. Sri Krishna म्हणजे नेमके कोण हे आता अर्जुनाला कळले, पण हेच Sri Krishna एकेकाळी त्याचा एक खास मित्र, एक जवळचा नातेवाईक अशा भूमिकेत होते. हे सत्य समोर आल्यास आता अर्जुनाला काय वाटेल हे जाणून घेऊया आजच्या भागात. वायुर्यमोऽग्निर्वरुण शशांकः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोपि नमो नमस्ते. हा 11व्या अध्यायातील 39वा श्लोक. Arjun श्रीकृष्णांना म्हणतो की तुम्ही वायू, यमराज, अग्नी, वरुण आणि चंद्र आहात. तुम्ही जगाचे निर्माता ब्रह्मदेव आहात आणि सर्व प्राण्यांचे पणजोबा आहात. मी तुम्हाला 1000 वेळा पुन्हा पुन्हा नमन करतो. मागच्या भागात आपण अर्जुनाचा मुकुट आणि याचा काय अर्थ असेल या प्रश्नाने एपिसोडची सुरुवात केली. Arjun श्रीकृष्णांना ऋषिकेश म्हणजे सर्व इंद्रियांचे स्वामी असे म्हणतो. त्याचबरोबर आदिकर्ता, देवेश, जगन्निवास असेही म्हणतो. या सर्वांचे अर्थ आपण समजून घेतले. आता पुढच्या काही श्लोकात Arjun श्रीकृष्णांना काय म्हणतो ते बघूया. आपण 38व्या श्लोकापासून सुरू करूया. Arjun श्रीकृष्णांना म्हणतो पुरुष पुराणः, म्हणजे Sri Krishna हे काळ याआधी देखील होते. ते वायू म्हणजे वाऱ्याचे देवता, यम म्हणजे मृत्यूचे देवता, अग्नी म्हणजे अग्निदेवता, वरुण म्हणजे जलदेवता, शशांक म्हणजे चंद्र आणि प्रजापती म्हणजे निर्मितीचे स्वामी आहेत. आणि म्हणून Arjun पुढच्या श्लोकात म्हणतो नमोस्तुते सर्वतेव सर्व, म्हणजे मी तुम्हाला सर्व दिशांनी नमन करतो, कारण तुमच्या उपस्थितीच्या पलीकडे काहीही अस्तित्वात नाही. Arjun म्हणतो ततोसी सर्वः, म्हणजे तुमच्या अस्तित्वातच सर्वे काही आहे आणि जगातील द्वैत किंवा ड्युॲलिटी तुमच्यात नाहीशी होते. अर्जुनाला आता लक्षात येते की यापूर्वी त्याने श्रीकृष्णांना हे कृष्ण, हे यादव, ही सखेती असे म्हणून हाक मारली होती. त्यांचे बरेचदा विनोदी संवाद देखील झाले होते आणि म्हणून तो ततक्षामे त्वाम असे म्हणतो. म्हणजे तो श्रीकृष्णांची मनापासून माफी मागतो. श्रीकृष्णांशी तो आधी कसा वागायचा आणि आता हे विश्वरूप बघता त्याने कसे वागावे हे त्याच्या लक्षात येते. नक्कीच Arjun कधीच श्रीकृष्णांशी वाईट वागला नव्हता. मात्र हा आपला मित्र नाही तर जगाचा निर्माता आहे हे समजल्यावर त्याच्या मनात वेगवेगळ्या भावना निर्माण झाल्या आणि म्हणून तो भगवंतांची माफी मागतो. श्रीकृष्ण त्याला माफ देखील करतील. शेवटी आपल्या मनातील खरी भक्ती आपल्याला भगवंतांच्या जवळ नेईल, नाही का? आपल्यातील जे काही आहे, चांगल्या गोष्टी, आपले टॅलेंट्स, आपल्यातील माणुसकी किंवा आपल्यातील सत्वगुण हे सर्व याच भगवंतांचा भाग आहेत, या विश्वाचा भाग आहेत. या गुणांचा चांगल्या गोष्टींकरता वापर करणे म्हणजे एक प्रकारचे भगवंताला नमन केल्यासारखेच झाले, नाही का? कदाचित आपल्यातील वाईट गुण आपली परीक्षा घेत असावे. गोष्टी हातातून निसटायला लागल्या तर तुम्ही कसे वागाल, कसे रिॲक्ट व्हाल? ही एखादी युनिट टेस्ट असावी. शेवटी आपल्या धर्माचा हा भाग असणार. एका फळात त्याचा गर, त्याच्या बाहेरचा भाग, त्याच्यातील बी या सर्व गोष्टी असतात. काही फळं साल आणि बी सकट आपण खाऊ शकतो, जसे की स्ट्रॉबेरीज किंवा अंजीर. मात्र कलिंगड किंवा संत्र ही फळं आपण साल आणि बी या दोन्ही गोष्टी काढून खातो. तसेच आपल्या या छोट्याशा आयुष्यात बऱ्याच गोष्टी आहेत, मात्र या सर्व आपल्याला उपयोगाच्या आहेत की नाही ही बुद्धीसुद्धा देवांनी आपल्याला दिली आहे. मग काय करायचे हे विचार करून केले तर फायद्याचे ठरेल, नाही का? Arjun मन मोकळे करून बोलला. आता यावर श्रीकृष्ण काय म्हणतात हे जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.